देशात सध्या काही राज्यात कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. पण आपल्या देशात ज्या प्रकारे लसीकरण झालं त्यानुसार आगामी लाटेपासून आपण सुरक्षित असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. देशातील काही राज्यात कोरोनाचे रुग्ण जरी वाढत असले तरी केंद्र सरकारने तशी तयारी केली असून प्रत्येक बाबतीत केंद्र सरकार सजग आहे व अनेक राज्यांना तशा सूचना देण्यात आल्या असल्याचं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार म्हणाल्या. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार शुक्रवारी BULDHANA जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी BULDHANA जिल्ह्यातील धाड येथील ग्रामीण रुग्णालयातील त्यांनी ऑक्सिजन प्लांटचं उद्घाटन केलं. लॉकडाऊन काळात बुलढाण्यासह अनेक जिल्ह्यात कुपोषण वाढले असल्याचे त्यांनी कबूल केलं. मात्र त्यासाठी सध्या तालुका स्तरावर तपासणी शिबिर व इतर उपाययोजना राबवित आपण कुपोषणावर मात करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
नेमका दौरा सांगा मॅम.
आपण बघितलं की करोनाच्या काळामध्ये अ, पूर्ण भारतामध्ये केंद्र सरकारने जी मदत केली, प्रत्येक राज्याला असेल, जिल्ह्याला असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल, आणि या मदतीमध्ये सगळ्यांचा सहभाग होता.
मागे गेला वरती.
मग राज्य सरकार असेल, काही पी एस यूज असतील, काही एन जी ओ असतील, कंपन्यांचे सी एस आर असेल, हा सगळ्यांचा एक कलेक्टिव्ह एफर्ट राहिला की ज्यांनी मदत केली आणि पी एस ए प्लांट उभारणे असेल किंवा मेडिसिन, अन्य मदत केंद्र सरकारबरोबर या सगळ्यांनीच केली. मी आज अ, इथे या तालुक्याच्या ठिकाणी आपण मागे बघतोय इथल्या आर एचला पी एस ए प्लांटचं उद्घाटन आमदार श्वेताताई महाले आणि आमची कंपनीच्या सी एस आरमधून डॉक्टर फॉर डॉक्टर्स फॉर यूच्या माध्यमातून इथे उपलब्ध करून दिला. मी सगळ्या मान्यवरांचे आणि इथे खास करून लोकांसाठी ही समर्पित सेवा साकारण्यासाठी मदत दिली आहे, मी सगळ्यांचा मनापासून आभार मानते.
Vidarbha news bureau, Buldhana.